मंडळी नमस्कार. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, काय अपमान केलाय? नाही, विचारतो, एक एक वाक्य विचारणार आहे तुम्हाला मी, कारण कसं आहे, उगाचच पवार साहेबांचा अपमान म्हणून पुन्हा अजून काही संकट ओढवून घ्यायचं नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब देशाची राजधानी दिल्लीमध्ये अधिवेशनासाठी गेलेले आहेत. त्यांच्या खासदारकीचा कार्यकाळ अजून सुरू आहे म्हणून पुन्हा राज्यसभेवर जाणे नाही, म्हणजे का तेही सांगतो, जाणे नाही म्हणजे तेवढी संख्याच नाही राज्यसभेवर जाणे, 10 जणांत काय जाणार राज्यसभेवर. त्यामुळे त्यांच्या खासदारकीचा शेवटचा टप्पा, शेवटच्या खासदारकीचा टप्पा सुरू आहे. आता मोदींनीच काही कृपा केली तर केली, हे असले पाहिजेत म्हणून त्यांनी राजधानी दिल्लीमधून, हे अपमान नाही बरं का, म्हणजे 10 उरलेत हा अपमान नाही, कारण साहेबच बोललेत तसं. साहेब काय म्हणले, आम्ही खचत नसतो म्हणले दिल्लीत. हे असल्या एका पराभवाने कोण खचतं म्हणले, आम्ही खचायला मोकळेत का? मला खरोखर आदर वाटला. म्हणजे देखनीती पाऊले जी स्वस्ती पद्मी रेखिती देखणे ते हात जे, हे गाणं म्हणावं वाटलं हो मला. एवढं भयंकर कृत्य, म्हणजे कृत्य नाही, एवढं भयंकर उभारणी साहेबांनी केलेली आहे. मला साहेबांची एक टीव्हीवरची मुलाखत ऐकवली, त्यांच्या वयाची काही वर्ष पूर्ण झाली होती. साहेबांचं वय मोजायचं नसतं, साहेब किती मोठे झाले तरी साहेबांचं वय मोजायचं नसतं. एका वाढदिवसाला साहेबांनी टीव्हीवर मुलाखत दिली होती आणि ते म्हणाले होते की एक डॉक्टर माझ्याकडे आला, तो म्हणाला की तुमचं वय आता कमी राहिलेलं आहे. साहेब म्हणले होते कमी राहिलं आहे. मी डॉक्टरला म्हणालो, मी कसला मरतोय, तुला मारल्याशिवाय, तुला तुझी माती केल्याशिवाय मी जात नाही. घडलंही तसंच, डॉक्टर आधी गेला, साहेब राहिले. साहेब खचत बिचत नसतात तो, साहेब खपवत असतात. म्हणजे डॉक्टर खपवलं ते, बाकी काय, साहेब खचत नसतात, साहेब खपवत असतात. आणि काय खपवतात? पराभव तर साहेबांच्यासाठी डाव्या हातचा मळ आहे. किती वेळेला घडवून आणलाय आणि किती वेळेला केलाय. म्हणजे लोकांच्या पराभवात तर साहेबांचा वाटा असतोच असतो, स्वतःचे पराभव सुद्धा इतक्या वेळा साहेबांनी बघितलेत की बस याच्या पलीकडं म्हणजे काय बोलावं. मी तुम्हाला काही आकडे दाखवणार आहे, आकडे बघून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा एक फार कौतुकानं बोललं जातं, साहेब म्हणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 4दा झाले होते. अगदी खरं आहे, साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 4दा झाले होते. पहिल्यांदा पुलोदच्या प्रयोगात झाले, त्यानंतर पुन्हा पुलोदकडून कधीच होता आलं नाही म्हणून ते काँग्रेसमध्ये विलीन झाले. काँग्रेसमधून विलीन झाल्यावर 26 जून 1988ला ते परत मुख्यमंत्री झाले. पुन्हा 4 मार्च 1990ला मुख्यमंत्री झाले. पुन्हा 6 मार्च 1993ला मुख्यमंत्री झाले.
95ला त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. ते भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या सरकारकडे गेलं आणि 95 पासून आतापर्यंत 95 ते 5 10 वर्ष, 5 ते 15 20 वर्ष आणि 15 ते 25 30 वर्ष. <laughs> 30 वर्ष झालं साहेबांना स्वतःला होता आलंय ना दुसऱ्याला करता आलंय. हे अपमान नाही हा, परिस्थिती सांगायला, उगा आपलं काय बोलायचं नाही. साहेबाचा 4 मुख्यमंत्री पदाचे कारकीर्द तुम्हाला सांगतो. पहिली 1 वर्ष 214 दिवस, दुसरं 1 वर्ष 9 महिने, तिसरं 1 वर्ष 3 महिने आणि दुसरं 2 वर्ष 8 दिवस. एकूण कारकीर्द बघितली तर 6 वर्ष 221 दिवस, म्हणजे 6.5 पेक्षा अधिक वर्ष साहेब आपलं मुख्यमंत्री पदावर राहिले. नियर अबाउट 7, थोडेफार कमी. साहेब त्यावेळेला 2 नंबरला होते, म्हणजे 4 वेळेला मुख्यमंत्रीपद होऊन मुख्यमंत्रीपद सांभाळण्याच्या यादीत 2 नंबरला होते. साहेबांचा पहिला पराभव केला विलासराव देशमुखांनी. विलासराव देशमुख 8 वर्ष मुख्यमंत्री राहिले. त्यामुळं साहेबांचा जो दुसरा नंबर होता तो तिसऱ्या नंबरवर आले साहेब बिचारे. म्हणजे असं नको त्याला साहेबांसोबत, दुसऱ्याचा तिसरा, पहिले वसंतराव नाईकांच्या नावावर 11 वर्ष, त्यानंतर विलासराव आणि त्यानंतर मग साहेब, असं आता 3 झाले. आता साहेब लवकरच चौथ्या नंबरवर येण्याची शक्यता आहे, कारण पहिली 5 वर्ष देवेंद्र फडणवीस सलग होते आणि आता पुन्हा झालेले आहेत, 100 दिवस झाली आहेत. म्हणजे जर विचार केला तर अजून काही दिवसात देवेंद्र फडणवीस साहेबांचा आकडा क्रॉस करून जातील. त्यामुळे साहेब चौथ्या नंबरवर येतील, देवेंद्र फडणवीस तिसऱ्या नंबरवर जातील. त्यामुळे साहेबांना अजूनच जास्त त्रास होतोय, अजूनच जास्त त्रास. साहेबांना आपली टर्म एकदाही पूर्ण करता आलेली नाहीये, अर्धी टर्म सुद्धा करता आली नाही. म्हणजे 2.5 वर्ष साहेब मुख्यमंत्री होते असंही कधी घडलं नाही, असंही कधी घडलं नाही. या साहेबांनी मोठ्या, मी टीका करत नाही, मोठ्या अंतःकरणाने दुसऱ्याकडे देऊन टाकलंय पद. काय विशाल अंतःकरण होतं साहेबाचं. एकदा सुधाकरराव नायकांना करून गेले, एकदा मनोहर जोशींना करायला दिलं. विशाल अंतःकरण होतं साहेबाचं. त्यामुळे मी असं साहेबांना उगाच दोष देत नाही. नव्या रक्ताला संधी मिळावी यासाठी साहेबांनी नेहमी प्रयत्न केले. अगदी 2.5 वर्ष सुद्धा साहेबांनी स्वतःकडं मुख्यमंत्रीपद ठेवलेलं नाहीये. असो, साहेबांच्या याच्याविषयी फार काय बोलावं, जरा मी तुम्हाला अजून काही आकडे दाखवणार आहे, दाखवतो बघा जरा काय झालंय. साहेबांच्या वरती विश्वास अनेकांनी ठेवला. मी खचत नसतात खपवत असतात जे म्हणतोय ते यासाठी. साधारण साहेबांनी पहिल्यांदा आपल्याच पक्षाला खपवला. वसंतदादा त्यांच्या ते काय लोक म्हणतात पाठीत खंजीर वगैरे, पण मी तसलं काय बोलणार नाही, साहेबांचा आपला सन्मानच ठेवायचा आहे. वसंतदादांना खपवला आणि स्वतः पुलोद सरकार स्थापन करत याच भाजपच्या आधीच्या पक्षाची जनसंघाची साथ घेऊन मुख्यमंत्री बनले.
साहेब मुख्यमंत्री झाले. साहेब 1 वर्ष 214 दिवस मुख्यमंत्री राहिले, पुन्हा विरोधी पक्षात बसले, पुन्हा इंदिरा गांधी गेल्या, राजीव गांधी आले आणि राजीव गांधी आल्यावर तरुण रक्ताला साथ दिली पाहिजे म्हणून साहेब काँग्रेसमध्ये आले आणि काँग्रेसमध्ये आल्यावर साहेबांचं पुन्हा मुख्यमंत्री करायसाठी बराच विलंब बघावा लागला, शंकरराव चव्हाणांचा गेम करावा लागला आणि शंकरराव चव्हाणांच्या जागी आपले साहेब मुख्यमंत्री झाले. साधारण 1988चा तो काळ असावा. 1988ला साहेबांच्या नेतृत्वात निवडणुका झाल्या, 1990च्या निवडणुका झाल्या. साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते. मग पुढे बरेचसे प्रकार घडले. साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या त्या निवडणुकांच्या काँग्रेसला कसं यश मिळवून दिलंय. साहेब एका पराभवानं खचत नसतात, अजिबात खचत नसतात. हे साहेबांनी कधीपासून सिद्ध केलंय. आकडेच तुम्हाला समोर दिसत आहेत, त्या आकड्यात तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की 1980 साली काँग्रेसची फिगर होती, फिगर म्हणजे विधानसभेतली सदस्य संख्या, उगा काँग्रेसची फिगर म्हणजे लगेच तुम्ही दुसऱ्या फिगरकडे जाल. विधानसभेतली सदस्य संख्या 186 होती. तब साहब काँग्रेस के साथ नहीं थे, ते इथे वेगळे होते. 1980 साली 186 काँग्रेस सदस्य संख्या. 1985 साली काँग्रेसकडे बहुमत होतं 161. तेव्हा साहेब मुख्यमंत्री नव्हते. साहेब मुख्यमंत्री झाले 1988ला आणि साहेबांच्या नेतृत्वात निवडणुका झाल्या. 80 आणि 85ला बिचाऱ्या काँग्रेसकडे जे बहुमत होतं ते साहेबांच्या नेतृत्वात निवडणूक लढल्याबरोबर 1990ला पहिल्यांदा काँग्रेसनं बहुमत गमावलं. साहेब खचत नसतात, साहेब खपवत असतात. 181, 161 वरून काँग्रेस आली 141 वर, दुसऱ्याची मदत घ्यावी लागली, साहेबच मुख्यमंत्री झाले. मीनवाईल काही दिवस राज्य केल्यानंतर त्यांना केंद्रात गरज भासू लागली. सह्याद्री हिमालयाच्या मदतीला गेला, नरसिंहरावांना तिथे एक संरक्षण मंत्री पाहिजे होते, मग साहेब संरक्षण मंत्री म्हणून गेले, मग ते बॉम्बस्फोट झाले, मग काय गोंधळ झाला इथे Mumbai मध्ये आणि पवार साहेबांनी वापस आले पवार साहेब, आणि पवार साहेबांच्या नेतृत्वात पुढच्या निवडणुका झाल्या काँग्रेसच्या. म्हणजे साहेब पुन्हा मुख्यमंत्री झाले चौथ्यांदा आणि साहेबांच्या नेतृत्वात निवडणुका झाल्या. साहेबांनी सत्ताच गमावली काँग्रेसची, जागा आल्या 80. साहेबांच्या नेतृत्वात 141, 141 नंतर 80, म्हणजे पहिल्यांदा बहुमत, पुन्हा सत्ता. साहेबांचं नेतृत्व असलं की कसं गडबड होते हे तुमच्या लक्षात आलं असेल. साहेब खचत नसतात, साहेब खपवत असतात.
95च्या निवडणुकीत सत्ता गेली आणि मग साहेबांनी पुन्हा न खचता, म्हणजे काँग्रेसचं काही खरं नाही, ह्यांना काय बहुमत मिळायची शक्यता नाही, आपला आपला पक्ष स्थापन करू म्हणले. आणि मग साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या नावाचा पक्ष स्थापन केला. साहेब खचत नसतात. जे साहेब आपल्या जोरावर सत्ता पलटवायचे आणायचे त्या साहेबांच्या पक्षाचे आकडे तुम्हाला दाखवतोय. 1999 ला राष्ट्रवादी काँग्रेसला 58 जागा मिळाल्या, 2004ला 71 मिळाल्या. विलासरावांनी पुन्हा माणसं फोडून याच्यावरचे जास्त केले. 2009ला 62 मिळाल्या, कमी झाल्या. 2004ला अजून कमी झाल्या, 41 झाल्या. 2019ला साहेबांनी 54 जागा जिंकल्या, जरा वाढवल्या. साहेब खचत नसतात. आणि पुन्हा ज्या पद्धतीने साहेबांनी लोकांचे पक्ष फोडले होते पुलोद राष्ट्रवादी करताना, त्या पद्धतीने साहेबांचाच पक्ष फुटला, पुतण्या वेगळा झाला आणि पुतण्या वेगळा झाल्याबरोबर साहेबांची खरी स्थिती समोर आली, जागा आल्या 10. आता साहेब खचत नसतात, साहेब खचत नसतात, साहेब खपवत असतात. आता प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या आकड्यानंतर आता 10 जागांवर राज्यसभेचं सदस्यत्व मिळवता येणार नाही, त्यामुळे साहेबांनी आधीच आपली निवृत्तीची घोषणा करून टाकली आहे. राज्यसभेवर साहेबांना कोणीच पाठवता येणार नाही, विधान परिषदेवर साहेबांना कोणालाच पाठवता येणार नाही. त्यामुळं साहेब खचत नसतात, साहेब घाबरत नसतात, असं साहेबांच्या बाबतीत बोलणं स्वाभाविक आहे. बघूया 2029ला अजून साहेब काय वेगळा डाव टाकतात, कारण त्यावेळेला हा योद्धा 90त गेलेला असेल. साहेबांच्या नावाने आम्ही बोललो की तुम्ही भाजपचे आहात असं म्हणणाऱ्या एका चोऱ्या माऱ्या करणाऱ्या पत्रकाराला, आम्हाला थेट म्हणणाऱ्या पत्रकाराला अँग्री ओल्ड मॅन असा लेख मटामटा छापत कौतुक करावं वाटलं होतं. आता हा अँग्री ओल्ड मॅन 90च्या दशका घरात गेल्यानंतर अजून काय वेगळा चमत्कार दाखवतो हे येणारा काळच ठरवील. पण लक्षात ठेवा, साहेब खचत नसतात.